दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तळेगाव दिंडोरी येथील दत्त मंदिर इंदोरे चौफुली परिसरात काल सकाळच्या सुमारास एक मोठा अपघात घडला. नव्याने झालेल्या काँक्रिटीकरण व डांबरीकरणाच्या मिलाफावर खटकी राहून गेल्याने ट्रकचा टायर फुटला आणि अपघात झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा अपघात भविष्यात गंभीर धोका दर्शवणारा असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या ठिकाणी यापूर्वीही अनेक अपघात झाले असून वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसंच जर लवकरात लवकर चौफुलीचा मार्ग योग्य प्रकारे सुधारला नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या भागातील रस्त्याच्या स्थितीकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
बोल. नमस्कार, मी समाधान ढाकणे. मी तळेगाव दिंडोरी येथील रहिवासी असून तळेगाव दिंडोरीमध्ये जुलै दोन हजार चोवीसला सुरू झालेला हा रस्ता अखेर मार्च दोन हजार पंचवीसला समाप्त झाला. या रस्त्याला अजून दोन महिने पूर्ण होत नसताना खड्डे पडले आणि इथे जी त्यांनी डांबरी रस्ता आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जिथे मिळाला आहे तिथे व्यवस्थित लेवल न केल्यामुळे नागरिकांना, येथील वाहनधारकांना अडचणी येत आहे. अडचणी येऊन अपघात होत आहे. आजच सकाळी हा ट्रक पाटे तुटून पलटी झाला. दोन तीन दिवसापासून म्हणजे लोक अं, जे वाहनधारक आहे त्यांना तिथे अं, रस्ता खटकी असल्या करणारे लक्षात न आल्यामुळे खटकी पडते व गाडी पलटी होण्याचे वगैरे चान्सेस होता. आम्ही पी डब्ल्यू डीचे अधिकारी शिरसाट साहेब यांना यांच्याशी फोनवर बोललेलो असताना ते म्हणे, आम्ही रोज या रस्त्याने जातो, तिथे गाडी गाडीवाल्यांची चुकी दाखवताय, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना व कॉन्ट्रॅक्टरला इथे जागेवर बोलून या रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो त्याचं सोल्युशन लवकरात लवकर करून नागरिकांना जो त्रास होतोय त्यापासून मुक्तता करावी.
याच्या आधी किती किती घटना घडल्या इथं?
याच्या आधी म्हणजे रोजच जे गावातले जे स्थानिक नागरिक आहे त्यांना रस्ता कुठे खटकी हे माहिती, परंतु जे बाहेर गावचे नागरिक आहे, जे गडावर जाणारे भाविक आहे, त्यांना माहिती नसल्यामुळे रोज गाड्यांचे टायर फुटणं, गाड्यांचे पाटे तुटणे हे अपघात रोज होत आहे आणि रस्त्याला एक महिनाही पूर्ण झालेला नाही तर खड्डे पडायला पण सुरुवात झालेली.
शिरसाट साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
शिरसाट साहेबांना मी आज सकाळी फोन केला तेव्हा ते बोलले, आज सुट्टी आहे, मी उद्या कॉन्ट्रॅक्टरशी बोलून उद्या रस्त्याचं काम करण्यास सांगतो.
दरम्यान भविष्यातील जीवितहानी टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्या अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. असं असलं तरी आता प्रशासन याकडे कधी लक्ष देणार हा सवाल उपस्थित होत आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.